आपण गणपती बाप्पांच्या पूजेत नेहमीच 21 दुर्वांच्या जुळ्या अर्पण करताना पाहतो. पण कधी विचार केला आहे का, गणरायाला दुर्वा इतक्या प्रिय का आहेत? चला तर मग ऐकूया यामागची अद्भुत कथा. खूप वर्षापूर्वी अनलासूर नावाचा राक्षस होता. त्याची भूक इतकी भयंकर होती की तो समोर दिसेल त्याला खात सुटे. देव, माणसं, प्राणी काहीच त्याच्या नजरेतून सुटत नव्हते. अशा भयानक संकटामुळे देव घाबरून थेट विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर विष्णू लोकातही पोहोचला. तेव्हा विष्णूंनी गणपतीचे स्मरण केले. क्षणात गजानन बालरूपात प्रकट झाले. देवांनी अनलासुराचा त्रास सांगितला आणि गणराया ठामपणे उभे राहिले. अनलासूर गणेशाला गिळायला झेपावला, पण बाप्पांनी क्षणात विराट रूप धारण केले. आकाशाला भिडणाऱ्या त्या तेजोमय रूपाने अनलासूर थरारला, पण गणेशाने त्याला आपल्या सोंडेने पकडून गिळून टाकले. पण त्यानंतर काय झाले माहिती आहे का? अनलासुराला गिळल्यानंतर गणरायांच्या अंगात भयंकर दाह सुरू झाला. देव, ऋषी, मुनी सगळ्यांनी उपचार केले, पण उपयोग झाला नाही. तेव्हा तेथे असलेल्या 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांच्या जुळ्या घेऊन गणेशाच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार झाला. दुर्वा लागल्या क्षणी बाप्पांच्या अंगाचा देह शांत झाला आणि गणेशजी सुखावले. ज्या दुर्वांमुळे माझा त्रास शांत झाला, त्या दुर्वा मला जो अर्पण करेल त्याची पापं नाहीशी होतील, त्याला बुद्धी आणि सिद्धीची प्राप्ती होईल. म्हणून आजही आपण बाप्पाला 21 दुर्वांच्या जुळ्या वाहतो. ही फक्त परंपरा नाही, तर भक्तीमागे लपलेले एक अद्भुत रहस्य आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.